नमस्कार, तेजवार्तामध्ये आपले स्वागत आहे. कोलकात्यामधील आरजी कार मेडिकल कॉलेज रुग्णालयात डॉक्टर तरुणीवर बलात्कार करून हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ देशभरात आंदोलने सुरू आहेत. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र राज्याद्वारे शनिवारी राज्यभर ओपीडी सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. यानुसार आज इंडियन मेडिकल असोसिएशन करमाळा शाखा, करमाळा तालुका medical practitioner association, Karmala medicos guild या संघटनेच्या वतीने या बंदला पाठिंबा देऊन नियमित वैद्यकीय सेवा बंद ठेवून शहरातून मूक मोर्चा काढला. शनिवारी सकाळी पोत्रे नाका येथील महात्मा गांधी पुतळ्यापासून निघालेल्या या मूक मोर्चात शहर व तालुक्यातील सर्व डॉक्टर्स दंडांवर काळ्या फिती बांधून सहभागी झाले होते. शहरातील महिला डॉक्टरांची या मोर्चेला लक्षणीय उपस्थिती होती. पोत्रे नाका, जय महाराष्ट्र चौक, सुभाष चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गायकवाड चौक, महात्मा फुले चौक या मार्गाने हा मोर्चा तहसील कार्यालयात धडकला. नायब तहसीलदार माजिद काझी यांनी आंदोलनकर्त्याचे निवेदन स्वीकारून आंदोलनकर्त्यांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवणार असल्याचे सांगितले.
कोलकाता येथे डॉक्टर ममिता यांच्यावर जो रेप आणि मर्डर झाला आहे आणि त्याच्या प्रतिबंधक जेव्हा प्रोटेस्ट सुरू केलं तेव्हा डॉक्टरांच्या विरुद्ध सुद्धा त्यांना कोलकाता पोलीसमध्ये आणि तिथल्या प्रशासनाने त्यांच्यावर अत्याचार केला. या सगळ्याचा प्रोटेस्ट म्हणून पूर्ण भारतभर आणि भारतातच नव्हे तर जगभर ह्याचा प्र प्र प्रतिसाद उडला आहे आणि सगळे डॉक्टर्स एकत्र येऊन ह्या घटनेचा निषेध करत आहेत. नुसतं रेप मर्डर तर झालाच आहे, तिथे जे जे सेक्स रॅकेट चाललं होतं त्याचा उघडणीस उघडणी करण्यासाठी जे डॉक्टर ममितानी कष्ट घेतले आणि त्याच्यासाठी जे पुरावे गोळा करत होते त्या त्याच्यामुळे त्यांच्यावर हा गुन्हा त्यांच्यावर हा त्रास झाला, अत्याचार करण्यात आला. हा निषेध जगभर आहे. तसाच आम्ही करमाळ्यामध्ये सुद्धा I M A Karmala branch, Karmala taluka medical practitioner association आणि करमाळा मेडिकोज गिल्ड ह्या सगळ्या असोसिएशन्सनी येऊन ह्या घटनेसाठी निषेधार्थ एक शांती मोर्चा काढला आहे आणि त्याचंच निवेदन आम्ही आज इथे तहसील कार्यालयात देत आहोत.
जो काही प्रकार घडला त्या प्रकारात प्रशासनाने जेवढी तत्परता दाखवायला पाहिजे होती, एवढं सेन्सिटिव्ह प्रकार आहे हा. सेन्सिटिव्ह प्रकार असताना सुद्धा प्रशासनाने तत्परता कसलीच दाखवली नाही. उलट त्याचे जे काही पुरावे होते ते पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यांच्या कुटुंबाला सुद्धा नाहक त्रास दिला गेला. तिथले जे डॉक्टर्स होते त्या डॉक्टर्स डॉक्टर्सना सुद्धा त्रास दिला गेला. म्हणजे इतका अमानवीय प्रकार घडत असताना तुम्ही एवढं असंवेदनशील जर वागत असताल, ते पण डॉक्टर लोकांशी जे की समाजाचा एक प्रमुख केंद्रबिंदू आहे, त्या डॉक्टर लोकांशी जर प्रशासन ह्या प्रकारे जर वागत असेल तर त्या प्रशासनाने नोंद आपल्या सगळ्या प्रशासनाने, प्रशासन कुठलंही कुठल्याही राज्याचा असो केंद्राचा असो, संवेदनशील प्रकारामध्ये तत्परता ही दाखवल्या गेलीच पाहिजे.
हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालला पाहिजे आणि त्या बलात्काराला लवकरात लवकर शिक्षा होऊन जाहीरपणे चौकात फाशी दिली पाहिजे असं मला वाटतं.
समाजाला डॉक्टरांकडनं अपेक्षा भरपूर असतात, तशा डॉक्टरांना सुद्धा समाजाकडून अपेक्षा भरपूर असतात. अख्ख्या भारत देशाला जगासमोर मान खाली घालायला लावणारा प्रकार जो कलकत्ता वैद्यकीय महाविद्यालयाच्या त्या ऑडिटोरियममध्ये घडला त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशा गोष्टी भविष्यात घडू नयेत म्हणून सरकारनं, शासनानं अतिशय कायदे कडक करावेत आणि त्या कडक केलेल्या कायद्यांची अंमलबजावणी करावी, एवढीच मी फक्त सर्व वैद्यकीय संघटनांकडून मागणी करतो.
आता अख्ख्या भारतभर हा बंद आहे, म्हणजे हा प्रचंड मोठा निषेध आहे. संपूर्ण भारतभर हा आवाज तयार झालेला आहे. याच्या पुढे अशी घट घटना घडणार नाही एवढी जरब बसेल असं आम्हाला वाटतं आणि भविष्यात ह्याच्यापेक्षा जास्त तीव्रतेने आंदोलन करायची पाळी येणार नाही असं प्रशासन, सरकार, न्यायालय सगळे मिळून प्रयत्न करतील असं आम्हाला वाटतं.
आणि
त्यातूनच त्यातूनच असं अमानवीय कृत्य एखादा दुर्दैवानं घडलं तर ह्याच्यापेक्षा जास्त मोठं तीव्र आंदोलन होऊ शकतं.
कारण डॉक्टरांवर झालेला बलात्कार आणि त्यांची हत्या हा जेवढा किळसवाणा प्रकार होता त्यापेक्षा मोठा किळसवाणा प्रकार म्हणजे प्रशासन आणि राजकीय व्यक्तींकडून त्या त्यावरती पांघरून टाकण्याचा आणि जे आरोपी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा एक हिडीस प्रकार तिथे झाला. तर हा प्रकार होऊ नये, कारण भगतसिंगांनी म्हटलेलं आहे की बऱ्याच वेळा शासन आणि प्रशासन ही बहिऱ्याची भूमिका घेते आणि बहिऱ्याला जर जागा करायचा असेल तर मोठा धमाका झाला पाहिजे. आजचं आंदोलन हा फक्त डॉक्टरांच्याच नाही तर समाजातल्या सर्व सर्व घटकांच्या भावना या शासनापर्यंत आणि प्रशासनापर्यंत पोहोचावे यासाठी हे आंदोलन होते. भविष्यात जर वाटलं की त्या पीडितेला योग्य न्याय मिळत नाही किंवा या प्रकरणाचा पाहिजे तसा तपास होत नाही असं जर जाणव जाणवलं तर याच प्रकारचे आंदोलन अजून आक्रमक करण्याचा आमचा पवित्रा राहील, हे मी याद्वारे जाहीर करतो.
हॉस्पिटल प्रशासनच नाही तर पोलीस स्टेशन, राजकीय व्यक्तीकडनं हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. कोर्टाला हस्तक्षेप करून सीबीआय इन्क्वायरी करावी लागली. तर मी असं म्हणतो की सीबीआयने हा तपास पूर्ण करून फास्ट ट्रॅक कोर्टात चालून माननीय न्यायालयाने हा दुर्मिळातला दुर्मिळ गुन्हा मानून त्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी आणि राष्ट्रपतींनी सुद्धा ही दयाची दयाची याचिका फेटाळून लावावी.